नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. पोलीस भरती आता केव्हा येणार आहे, काय येणार आहे? तर बघा मित्रांनो, भरपूर विद्यार्थी म्हणताय की आता पोलीस भरतीची हवा थंडी झालेली, पोलीस भरती निघते कधी निघते. तर मित्रांनो बघा, तुम्हाला सांगतो मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. नवीन पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. तर बघा, इथं समोर माहिती दिलेली आहे की पोलीस भरती हा जो विषय आहे या संदर्भात गृह विभागात नियोजन सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर बघा मित्रांनो, 13,000 नवीन वर्षात आता घोषणा झाली होती की 13,000 पदांची जी पोलीस भरती आहे ती गृहमंत्री साहेबांनी घोषणा केलेली होती. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो घोषणा केलेली आहे, खूप न्यूजपेपरमध्ये ही बातमी आलेली आहे, खूप म्हणजे सर्वीकडे ही बातमी पसरलेली आहे. त्यामुळे त्यांना भरती घेणे आवश्यक आहे. मनुष्यबळाची कमतरता आणि त्यामुळे लवकरात लवकर तुमची भरती पण होणार आहे आणि वाढती लोकसंख्या आणि अपुरे मनुष्यबळ, त्यामुळे त्यांना भरतीचे नियोजन करणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर तुमची भरती पण सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, पुढे अजून तर त्यांनी माहिती दिली होती की नवीन वर्षात राज्यात 13,000 पदांची ही पोलीस भरती होणार आहे असं सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, ही जी बातमी आहे ही आताची लेटेस्ट बातमी आहे आणि त्या संदर्भात मित्रांनो तुमची जी प्रॅक्टिस आहे ती रेग्युलर चालू ठेवा. खूप विद्यार्थी निगेटिव्ह झालेले आहेत. बघा, भरपूर विद्यार्थी जे आहे ते निगेटिव्ह विचार करत आहेत की पोलीस भरती केव्हा होणार केव्हा नाही, काय खरं नाही आहे, असं आहे तसं आहे, आता निवडणुका लागून जातील, आचारसंहिता लागून जाईल, भरती येईल का नाही येईल. मित्रांनो, भरती 100% येणार आहे भरती. त्यामुळे तुमचे जे आता वयोमर्यादा आहे त्या संदर्भात पण जी नवीन माहिती येईल मित्रांनो, त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.